नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक कोकणातील पारंपरिक अळूची रेसिपी बघणार आहोत. तर ही जी अळूची रेसिपी आहे तर ती गणपतीचा पहिला दिवस, गणपतीचा विसर्जनाचा दिवस किंवा शेवटचा दिवस किंवा आपले पितृपक्षातलं जे जेवण असतं तर त्या दिवशी ही रेसिपी आवर्जून केली जाते. तर हे जे अळू आहे तर पाऊस पडल्यानंतर कोकणामध्ये घराच्या आजूबाजूला भरपूर असं उगवून येतं आणि मग ते कोळं कोळं असं जे अळू आहे ते काढलं जातं आणि त्याची मस्त अशी ही भाजी बनवली जाते. तर माझ्या सासूबाईंनी माझ्यासाठी हे खास गावावरून इथं पाठवून दिलं आणि मी याचं मस्त अगदी पारंपरिक पद्धतीने अळू केलं आणि म्हटलं चला तुमच्याशी पण ही पारंपरिक रेसिपी शेअर करूया. तर पानं जी आहे ती सगळी स्वच्छ धुवून घेतली आणि त्याचा देठ बाजूला करून घेतलेला आहे. हे बघा, अळूवडीचं अळू असतं ते वेगळं असतं आणि हे अळू असतं ते वेगळं असतं. तर हे फक्त पावसाळ्यातच मिळतं, कारण पाऊस पडला, पहिला पाऊस पडला की हळूहळू हे उगवायला सुरुवात होतं. तर आता ह्याचा जो देठ आहे तो कसा साफ करायचा तर बघूया. तर देठाला असा दोर असतो, तर पूर्ण दोर जो आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्याला वरतून थोडासा कट द्यायचा आणि हाताने थोडासा तो दोर बाजूला काढायचा आणि पूर्ण त्या देठावर जेवढा काही दोर असेल तो सगळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे बघा, कारण ह्याचे हे देठ जे आहे ते पण आपण भाजीमध्ये वापरणार आहोत, त्यामुळे देठ हे असे सगळे साफ करून घ्यायचे आहेत. बघा, तर वरचा जो भाग खराब भाग होता तो मी काढून टाकला आणि असा एक देठ मी साफ करून घेतला. आणि हे बघा, अशा प्रकारे मी सगळे देठ साफ करून घेतले, सगळ्या पानांचे देठ आहेत ते काढून घेतले आणि पानं वेगळी आणि साफ केलेले देठ वेगळे असं केलेलं आहे. हे बघा, या सगळ्या ह्यांचे देठांचे मी ती दोरे आहेत ते काढून टाकले. आता अळू कसं चिरायचं ते बघूया. तर 4-5 पानं आहेत ती मी एकावर एक लावलेली आहेत. तर हे जे अळू आपण करतो किंवा आपण याला अळूचं फतफदं पण म्हणू शकतो, त्याच्यासाठी कोवळंच अळू घेतलं पाहिजे. जर जास्त जून किंवा एकदम जुनं असं अळू घेतलं तर त्याची ती भाजी चांगली होत नाही. त्याला अशी हे बघा पानांना अशी दुमडी मारायची आणि मधनं कापून घ्यायचं आणि आपल्याला हे बारीक चिरायचं आहे. हे बघा, आणि ती पुन्हा एकावर एक ठेवायची आहे आणि त्याला पुन्हा एक कट द्यायचा आहे. खूप पारंपरिक अशी ही रेसिपी आहे, खूप जुनी, पण खूप छान लागते. ह्या दिवसामध्ये हे असं अळू खायला खूप छान लागतं. अगदी सणासुदीला आवर्जून आमच्या इथे हे केलं जातं. आणि हे बघा, सुरीने असं मी बारीक बारीक हे चिरून घेते. हे बघा, एकदम बारीक बारीक, शक्य असेल तेवढं बारीक बारीक आपल्याला हे चिरून घ्यायचं आहे. आता अळूच्या पानांना खाज असते, त्यामुळे अळूची पानं साफ करताना किंवा असं चिरताना थोडंसं खोबरेल तेल हाताला लावायचं असतं, म्हणजे आपल्या हाताला वगैरे खाज येत नाही. हे बघा, एकदम मस्त बारीक असं हे अळू मी चिरून घेतलेलं आहे, परफेक्ट. आता देठ आहेत ते पण आपल्याला चिरून घ्यायचे आहेत, त्याचे पण छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बघा, तर देठाचे दोरे काढणं फार महत्त्वाचं आहे. समजा तुम्ही देठाचे दोरे नाही काढले तर ते खाताना खूप खराब लागतात, त्यामुळे देठाचे पूर्ण दोरे काढून देठ साफ करून घ्यायचा. आणि नंतर हे बघा एकदम त्याचे असे मी बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तर अशाच पद्धतीने मी सगळं अळू जे आहे ते चिरून घेतलेलं आहे. हे बघा सगळी पानं अशी मी बारीक बारीक चिरून घेतलेली आहेत, देठ पण पूर्ण बारीक चिरून घेतलेले आहेत. आता हे काळे वाटाणे आहेत. एक वाटी काळे वाटाणे स्वच्छ धुवून मी एक रात्रभर भिजत घातलेले आहेत. तर ह्या अळवामध्ये पारंपरिक रेसिपी आहे त्याच्यामुळे याच्यामध्ये काळे वाटाणे घातले जातात, खूप छान लागतात. आता हे जे अळू आहे ते मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तर पहिले आपण हे काळे वाटाणे घ्यायचे आहेत, त्याच्यासोबत ते पाणी आहे ते पण मी घेतलेलं आहे, कारण स्वच्छ धुवून मी काळे वाटाणे भिजत ठेवलेले. त्याच्यानंतर बघ मी हे मूठभर शेंगदाणे आहेत ते पण एक तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले, तर ते इथं घातलेले आहेत. काळे वाटाणे शेंगदाणे असं ह्या अळूमध्ये खूप छान लागतात. हे शेंगदाणे पण माझे गावावरूनच दिलेले होते, त्यामुळे त्यांची पण टेस्ट खूप छान आलेली आहे अळवात. त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथं मी एक मोठा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. हे बघा आता गावच्या ठिकाणी याच्यामध्ये ज्या फणसाच्या आठाळ्या असतात त्या सुकून ठेवतात मे महिन्यामध्ये आणि त्यामुळे इथं सोलून इथं पण त्या पण वापरल्या जातात. तर आता याच्यामध्ये चिरलेलं अळू घातलेलं आहे. हे बघा आता हे जर आपण भांड्यामध्ये शिजवायला गेलो असतो तर त्याला बराच वेळ लागला असता, म्हणून आपण हे कुकरमध्ये शिजवून घेतो, कारण कुकरला शिट्ट्या केल्या की हे झटपट शिजतं. आणि थोडं पाणी घालायचं आहे, कारण याला आपल्याला शिट्ट्या थोड्या जास्त द्यायच्या आहेत, काळ्या वाटाणे शिजायला थोडे वेळ लागतो. तर याच्यावर मी कुकरला आता मी बंद करून घेतला आणि मीडियम गॅस फ्लेमवर याला मी 5 ते 6 शिट्ट्या दिलेल्या आहेत. वाटाणे चांगले शिजले पाहिजेत, इथपर्यंत आपल्याला याला शिट्ट्या द्यायच्या आहेत. आता याच्यासाठी आपल्याला एक वाटण लागणार आहे. तर हे ओल्या खोबऱ्याचं कांदा लसूण घातलेलं वाटण आहे, तर ते मी अगोदरच करून ठेवलेलं आहे. थोडंसं लसूण आलं आणि कांदा परतवून घेतला आणि त्याच्यामध्ये एक वाटी ओलं खोबरं आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून छान भाजून घेतलेला आहे. तर ह्या वाटणाशिवाय हे अळू होत नाही. तर हे बेसिक आपलं मालवणी वाटण आहे, तर ते मी केलेलं आहे. थोडंसं पाणी घालून हे जाडसर वाटून घ्यायचं, बारीक पेस्ट करायची नाही आहे. हे बघा बऱ्यापैकी जाडसर असं हे वाटून घ्यायचं आहे. आणि आता आपला कुकर पण गार झालेला आहे मस्त. 6 शिट्ट्या मी मीडियम गॅस फ्लेमवर या कुकरला दिलेल्या होत्या, त्यामुळे पाणी थोडंसं जास्त घालायचं, नाहीतर खालून कुकर लागण्याची शक्यता जास्त असते. हे बघा अळू पण छान शिजलेलं आहे आणि आपले वाटाणे पण मस्त शिजलेले आहेत एकदम. हे बघा मस्त. तर छान असं आता हे अळू आपलं शिजून आलेलं आहे परफेक्ट. आपल्या शेंगदाणे पण चांगले शिजलेले आहेत आणि आपलं अळू आणि वाटाणे पण मस्त उकडून आलेले आहेत. आता या अळवाला फोडणी कशी द्यायची ते बघूया.
तर पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे, 2 ते 3 चमचे मी तेल घेतलं. तेल चांगलं तापलं की मग मोहरी घालायची अर्धा चमचा. मोहरी तडतडली की नंतर अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. थोडासा हिंग घातलेला आहे मी, हिंगाने मस्त टेस्ट येते. आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये घालायचा आहे तो भरपूर ठेचलेला लसूण. तर एक अख्खा लसणाचा गड्डा मी इथं साफ करून घेतला आणि ठेचून घ्यायचा. लसणाची फोडणी ह्या अळवाला खूप चांगली टेस्ट देते, त्यामुळे लसणाची फोडणी अळवाला घातलीच पाहिजे. लसूण परतवून घेतला, तो बघा हलका त्याचा रंग चेंज होईपर्यंत परतवून घ्यायचा, म्हणजे त्याची टेस्ट भाजीमध्ये खूप चांगली येते. आणि त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये घातला आहे तो माझा घरगुती मालवणी भाजका मसाला. आता ही ट्रेडिशनल रेसिपी आहे, त्याच्यामुळे मी इथे घरगुतीच मसाला वापरलेला आहे, अजून कुठलाही मसाला इथं वापरण्याची गरज नाही. आपल्या आवडीनुसार इथं मसाला घालायचा आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे आणि हे पण फोडणीमध्ये व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. परफेक्ट, खूप छान लागतं हे अळू. आणि नंतर मग याच्यामध्ये आपलं हे कांद्या खोबऱ्याचं जे आपण वाटण करून ठेवलं आहे तर ते घालायचं आहे. सगळं वाटण मी याच्यामध्ये घातलेलं आहे, मी पाणी अजून याच्यामध्ये घातलेलं नाही आहे. आणि वाटण जे आहे ते आपल्याला या फोडणीमध्ये परतवून घ्यायचं आहे. हे बघा, वाटण छान अगदी परतवून घ्यायचं आहे. परफेक्ट. आणि याच्यावर मी झाकण ठेवून याला 2 मिनिटाची वाफ दिलेली आहे, जेणेकरून या वाटणाला मस्त असं तेल सुटेल. परफेक्ट. हे बघा, वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये घातले ते म्हणजे कोकम. तर 4-5 कोकमच्या पाकळ्या मी याच्यामध्ये घातलेल्या आहेत, म्हणजे आमसुलं. आमसुलं ही आवर्जून घालायची आहेत, कारण अळू थोडंसं खाज असते त्याला, त्यामुळे आमसुलं घातल्यानंतर त्याची जी खाज आहे ती कमी होते आणि खाताना आपल्याला अजिबात त्रास होत नाही. तर आमसुलं आहे ती पण या वाटणामध्ये मी व्यवस्थित परतवून घेतली आणि त्याच्यावर झाकण ठेवून फक्त मी 1 मिनिटाची वाफ दिली, कारण ऑलरेडी आपण वाफ जी आहे ती दिलेली आहे. 1 मिनिटाच्या वाफेनंतर बघू शकता मस्त आपलं वाटण जे आहे ते छान अगदी परतलं गेलेलं आहे. हे बघा, हे कांद्या खोबऱ्याचं वाटण आहे, तर ते तुम्ही एका आठवड्यासाठी करून ठेवू शकता. म्हणजे एकदा जर करून ठेवलं तर ते फ्रीजमध्ये एक आठवडा आरामात टिकतं. नंतर मग ते वापरून तुम्ही एखादी उसळ किंवा चिकन मटण अशा रेसिपी करू शकता. आता कुकरमध्ये शिजलेलं अळू याच्यामध्ये ॲड करायचं आणि ते छान अगदी एकत्र करून घ्यायचं.
आता ह्या शिजलेल्या वाटणामध्ये हे जे आपलं फोडणी दिलेलं शिजवून घेतलेलं अळू आहे ते छान एकत्र करून घ्यायचं आणि त्याला एक अशी मस्त अशी उकळी येऊ द्यायची आणि गॅसची फ्लेम स्लो करून याला मी एक 2-3 मिनटासाठी झाकून शिजवून घेतलेलं आहे. आणि हे बघा, परफेक्ट ट्रॅडिशनल पद्धतीने, मालवणी पद्धतीने अळू तयार झालेला आहे, जे की आमच्याकडे गणेश उत्सवात गणपतीचा पहिला दिवस असो, विसर्जनाचा दिवस असो किंवा पितृपक्षातलं पान असो, त्याच्या त्या दिवसासाठी अगदी आवर्जून केलं जातं. खूप छान लागतं. पाऊस पडला, आजूबाजूला अळू दिसायला लागलं की कधी एकदा ते काढतो आणि त्याची अशी मस्त रेसिपी बनवतो असं होतं. तर तुम्हाला ही माझी पारंपरिक अळूची रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.